लांजापासून 19 किलोमीटर, 19 किलोमीटर लांब असा हा गड आहे. रत्नागिरी जिल्ह्यातला अजून एक किल्ला आपण पार करणार आहे.
तर चला पाहू किल्ला. गावात आल्यानंतर गावात आपण खाली बाजार भरतो. बाजारपेठ अशी चौकशी केल्यानंतर आपणाला कोणीही गडाबद्दल माहिती देईल. या साटवली गावात आल्यानंतर आपणाला असं बाजारपेठ आहे व बाजारपेठेच्या वरच्या बाजूस आपणाला किल्ला पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी आपण आता जाणार आहे. आपण आता हे पाहू शकतो, बाजारपेठेत आल्यानंतर आपणाला असा हा बुरुज पाहायला भेटत आहे. बुरुजाच्या आत आपण आता जाऊ. किल्ल्यात आल्यानंतर एक विहीरसुद्धा आपणाला अशी पाहायला भेटत आहे. ही अशी विहीर आहे प्राचीन. भुईकोट किल्ला पाहिला तर आपणाला असा पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी एक बुरुज आहे, या ठिकाणी एक बुरुज आहे, हा एक बुरुज आहे. तसेच आपण आणि हा मुख्य दरवाजाचा बुरुज व तटबंदी आणि ही अशी पूर्ण तटबंदी किल्ल्याची पाहायला भेटत आहे आपणाला अशी. त्यास आपणाला गडाचे अवशेष पाहायला भेटत आहे. जरी गड छोटेखानी असला तरी गडाला निश्चितच भेट द्यायला पाहिजे. व या ठिकाणी खंदक, प्राचीन काळी खंदक असणार असा. या ठिकाणी माकडांचे प्रमाण खूपच आहे. तो एक भक्कम बुरुज आहे आणि असा चारी बाजूने तटबंदीयुक्त हा समुद्री दुर्ग किल्ला आहे. किल्ला पाहण्यासाठी आपणाला 10 ते 15 मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाईल. हा एक बुरुज. साटवलीचा भुईकोट किल्ला, साटवली किल्ला आपण करत आहे. त्या ठिकाणी आपण ही बाजारपेठ आहे, बाजार भरतो, आठवडे बाजार. आणि किल्ल्यात येण्यासाठी त्या तिथून महादरवाजातून एंट्री आहे. आपण पाहिलं तर पूर्ण व्यवस्थित दिसत आहे किल्ला. चौबाजूनी व्यवस्थित निरीक्षण केलं आहे. किल्ला पाहण्यासाठी 10 ते 15 मिनिटाची वेळ आपणाला पुरेशी होऊन जाते. जास्त काही नाही, चौकोनी आहे.
हे पहा, अशी ही. चला, आता आपण पुन्हा विहिरीपाशी जाऊ. जास्त वेळ लागत नाही पाहण्यासाठी, 10 ते 15 मिनिट भरपूर झाले. किल्ला पाहण्यासाठी लागणारा जास्तीत जास्त वेळ 15 मिनिट. हा बघा बुरुज, भक्कम बुरुज आहे या. आणि हा महादरवाजा. या ठिकाणी समोरच्या बाजूस तटबंदी, आत एक आड आहे. हे बघा महादरवाजाची एंट्री पॉईंट असं आहे. आता आपण या बाजूला जाऊन या बाजूचे अवशेष बघू. किल्ल्यामध्ये हे असे प्राचीन अवशेष आपल्याला थोडेफार पाहायला भेटत आहे. ही विहीर आणि आता परिसर. असं एक बुरुजाची बाजू आहे, या बाजूचाही जाऊन पाहू आपण. तटबंदी हे ते सर्व.
जो गड आहे हा ambolgad सेम आहे.
आंबोळगडवर जसं झाड आहे तसंच आपणाला याही ठिकाणी पाहायला भेटते. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात लांजा शहरापासून 18 किलोमीटर तर राजापूरपासून 25 किलोमीटर अंतरावर साटवली गाव आहे. मुचकुंदी नदीकिनारी वसलेले साटवली हे गाव ऐतिहासिक काळात एक दुय्यम बंदर होते. मुचकुंदी नदीमार्गे चालणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी मुचकुंदी नदीच्या किनाऱ्यावर साटवली किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. गावाच्या नावावरूनच साटवलीचा किल्ला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यापासून काही अंतरावर मुचकुंदू नदीपात्रात व्यापारी गलबते चालत असे. माल उतरवण्यासाठी येथे धक्का बांधण्यात आला होता, पण सध्या तो अस्तित्वात नाही. माल उतरवण्याची व साठवण्याची व्यवस्था या ठिकाणी असल्याने या ठिकाणाला बंदर साठा असेही ओळखले जाई. येथून हा माल बैलांच्या पाठीवर, घाटावर व आसपासच्या प्रदेशात पाठवला जाई. साटवणीचे मध्यवर्ती ठिकाण असल्याने या गावाला साटवली व पुढे या शब्दाचा अपभ्रंश होऊन साटवली हे नाव पडल्याचे सांगण्यात येते. साटवली किल्ल्याची निर्मिती केव्हा केली हे माहीत नसले तरी शिवकाळात हा किल्ला अस्तित्वात होता. साटवली गावातून किल्ल्याकडे जाताना रस्त्यावरच ओंकारेश्वर मंदिराच्या चौथऱ्यावर काही मूर्ती व विरगळी सतीशिळा ठेवलेल्या पाहायला मिळतात. वाटेतच एक पायऱ्या असलेली व दोन भागात विभागलेली दगडी बांधकामातील चौकोनी आकाराची एक विहीर पाहायला मिळते. खाजगी वाहनाने साटवली शाळेसमोरूनच गावात रस्त्याने 5 मिनिटात आपण थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. किल्ल्यासमोरच मुचकुंद नदीचे पात्र आहे. साटवली किल्ल्याचा सध्या खूप मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली पाहायला भेटते. या भग्नावस्थेतील झाडाझुडपांचा विळखा पडला आहे. टेहळणीसाठी बांधलेल्या या किल्ल्याचा पसारा साधारण अर्धा एकरपेक्षा कमी आहे. किल्ल्याच्या तटबंदीत एकूण आपणाला 5 बुरुज पाहायला भेटतात. पूर्वाभिमुख दरवाजा व कोपऱ्यावर बांधलेला असून त्याच्या शेजारी 2 बुरुज व उर्वरित टोकाला 3 बुरुज अशी त्याची रचना आहे. किल्ल्याच्या तटबंदीत व बुरुज बांधणी करताना केवळ चिऱ्याचे मोठमोठे दगड एकमेकांवर रचलेले असून त्यात सांधणीसाठी चुना किंवा अन्य कोणतेही मिश्रण वापरले नाही. किल्ल्याची तटबंदी आणि बुरुज मोठ्या प्रमाणात सध्या ढासळलेली असून 2 बुरुजामधील उद्ध्वस्त दरवाजातून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. समोर आत आल्यानंतर एक प्रचंड मोठे झाड आपणाला पाहायला भेटते. उजव्या बाजूस आपणाला चौकोनी कोरडी पडलेली विहीर आहे. या विहिरीत सध्या खूप मोठ्या प्रमाणात कचरा व गाळ आहे. किल्ला पाहून झाल्यावर आपण त्याच रोडने सरळ पुढे गेल्यानंतर आपणाला विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला भेटते. मंदिर लाकडी बांधकामातील आहे. अतिशय सुंदर आणि रेखीव आहे व या ठिकाणी आपणाला एक तोफसुद्धा पाहायला भेटते. गावातील किल्ला आणि मंदिर व ज्या ठिकाणी ओंकारेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणचे विरगळी पाहण्यासाठी 1 तासाचा पुरेसा वेळ होऊन जातो. अफजलखानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणात मोहीम आखली. त्यावेळी राजापूर ताब्यात आल्यावर साटवली किल्ला घेण्यासाठी दोरोजी या सरदाराला पाठवले. मराठा सैन्य येत आहे हे पाहून तेथील सुभेदार सैन्यासह राजापूरला पळाला व पुढे जैतापूरला गेला. तेथे दाभोळहून आलेल्या अफजलखानाच्या जहाजांवर त्यांनी आश्रय घेतला. साटवलीचा दुसरा उल्लेख आढळतो तो इंग्रज कागदपत्रात. इंग्रज अधिकारी गिफर्ड हा खारेपाटण येथे कैदेत होता. मराठ्यांनी त्याला तेथून साटवली किंवा विशालगड किल्ल्याकडे नेण्याचे ठरवले. मराठ्यांचा हा बेत गिफर्डने इंग्रजांना कळविला. त्यावेळी गिफर्डच्या सुटकेसाठी हेनरी रेविंग्टनने योजना आखली. मराठे गिफर्डला घेऊन जात असलेल्या वाटेवर इंग्रजांनी सुमारे 10 मैलावर त्यांची वाट रोखली. खारेपाटणच्या किल्ल्यातून गिफर्डला घेऊन जाताना त्यांची इंग्रजांची नेमके कोठे गाठ पडली व त्यांच्यात चकमक झाली हे माहीत नाही, पण इंग्रजांनी त्यांची सुटका केली. वरील उल्लेख हे राजापूरकर इंग्रजांनी सुरतेच्या इंग्रजांना 23 फेब्रुवारी 1660 रोजी लिहिलेल्या पत्रात आलेले आहेत. 1713मध्ये बाळाजी विश्वनाथ यांच्या मध्यस्थीने कान्होजी आंग्रे आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यात झालेल्या सलोख्यात इतर 16 किल्ल्यांबरोबर साटवली किल्ला कान्होजी आंग्रेंकडे राहिला. पुढे 1755मध्ये तुळाजी आंग्रे आणि पेशवे यांच्यात बिनसल्यावर पेशव्यांनी इंग्रजांच्या मदतीने आंग्र्यांचा मुलूख घेतला व तुळाजी आंग्रे यांच्याकडे असलेला साटवली किल्ला पेशव्यांकडे आला. इसवी 1818मध्ये किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. असे ऐतिहासिक महत्त्व असणारा हा किल्ला नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तर आपण एकदा तरी या किल्ल्याला जरूर आणि जरूर भेट द्यावी हीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्षीकाम जर पाहिलं खूप सुंदर आहेत. हे पहा, खूपच सुंदर, अप्रतिम. नाग, शेषनाग. कोकणातील मंदिरे ही आपणाला अशाच पद्धतीची पाहायला भेटतात बऱ्यापैकी. मध्ये आपणाला खूप मोठी अशी मूर्ती पाहायला भेटत आहे विठ्ठलाची. विठ्ठल.
विष्णू.
साटवली गावातून लांजाला जात असताना या ठिकाणी आपण पाहिलं 1 2 3 4 5 6 7 8, 8 ते 9 विरगळी पाहायला भेटतात. एक सतीशिळासुद्धा आहे याच्यात. साटवलीचा हा जो किल्ला आहे पूर्ण पाहिला आहे. चारी बाजूला चार भक्कम असे बुरुज आहेत व या बाजूला जर पाहिलं दोन बाजूला आपणाला खंदक आहे. खूप सुंदर किल्ला आहे. जर कधी वेळ भेटला या लांजा तालुक्यात येण्याचा आणि या भागात येण्याचा तर हा किल्ला जरूर आणि जरूरच करावा. गडावर जाताना या ठिकाणी किल्ल्याची व्यवस्थित अशी माहिती देण्यात आली आहे, ती जरूर आणि जरूर वाचा.
साटवलीचा भुईकोट किल्ला हा माझा 461 नंबर किल्ला आहे. आता आपली येथे गडफेरी पूर्ण होत आहे. गड छोटेखानी आहे पण सुंदर आहे व येथे आल्यावर आंबोळगडची आठवण येते.